हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तुम्हाला माहिती आहे मी आज काय करत आहे? मी आज कुकिंगचा व्हिडिओ घेऊन आली आहे आणि मी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आली हा व्हिडिओ.
आज मी बनवत आहे भाकरी. मी याआधी कधीच भाकरी नव्हत्या बनवल्या. हो, पोळ्या मला अगदी छान जमते आणि मस्त करते मी, पण भाकरी हे मी कधीच नाही केल्या. तर मी म्हटलं चला करून पाव, जे नाही केलं ते तर कधी ना कधी ट्राय करायला पाहिजे ना. तर म्हणून मी म्हटलं करून बघते. मस्त पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं पाणी गरम गरम केलेलं पाणी टाकलं आणि मला आधी नव्हतं माहिती की हे जे पीठ मी पाणी टाकून केलं आहे त्याला छान मळावं लागते म्हणून. जमतच नव्हत्या त्या, बिलकुल पण नव्हत्या जमत माझ्याच्याने, माहीत नाही हाताला असं चिपकून जात होत्या. मग मी म्हटलं की जाऊ द्या, याला बाजूला ठेवा, जर हेच करत राहिले तर मला खूप जास्त वेळ होऊन जाईल आणि बाकी स्वयंपाक राहून जाईल. मग मी म्हटलं चला आता सर्वात आधी आपण पोळ्या तरी करून टाकावं. मग मी पोळ्या वगैरे केल्या. मला पोळ्या अगदी मस्त आणि छान जमते, त्याच्यात नो डाऊट आहे मी. आणि पोळ्या वगैरे झाल्या, मी म्हटलं सासूबाईंना बोलवते आणि त्यांना म्हणते की तुम्ही तरी
करून द्या. तर त्या फोनवर बोलत होत्या, त्याच्यामुळे ना त्या म्हणाल्या की ठीक आहे येते म्हणून. आल्या त्या फायनली. त्यांनी इतकं मस्त पीठ मळलं छान, खूप असं चुरून
घेतलं, ते चा छान झालं. आणि मग त्यांनी केल्या भाकरी, त्यांना एकदम मस्त जमल्या यार, मला नाही जमलं ते पण त्यांना जमलं. आणि मस्त असे मी एकदम चांगलं बघून घेतलं त्यांना कशा करतात म्हणून, कारण नेक्स्ट टाईम मला पण करता आल्या पाहिजे म्हणून मी छान बघून घेतलं कशा करते ते पण बघितलं. कितीदा हातावर करावं लागते यार, खरंच मेहनत आहे, पोळीपेक्षा जास्त मेहनत आहे भाकरीला, तेव्हाच ते छान पण वाटते ना. मी शेकून घेतल्या भाकरी मस्त अशा ताव्यावर आणि याच्यावर गॅसवर मस्त शेकल्या आणि फायनली आमच्याकडे भाकरी बनल्या. आणि मग मी त्याच्यासोबत बनवली होती मुंगण्याच्या शेंगाची भाजी. भाजी पण खूप मस्त बनवली होती मी त्या दिवशी, कारण मला ऑलरेडी माहीत होतं की आपण आज भाकरी करणार आहे, तर म्हणून मी मस्त मुंगण्याच्या शेंगाची भाजी बनवून घेतली होती. मग त्यानंतर सर्व झाल्यावर मी सर्वात आधी ओटा आवरला, कारण मला ना असं पसारा बिलकुल नाही आवडत ओट्यावर. मस्त किचनचा ओटा आवरून घेतला, मस्त साफ केलं सर्व. आणि मग मी तुम्हाला दाखवेल की किती टेस्टी भाजी आणि भाकरी झाल्या आहे तर. आणि शेवटी मग मी ताट
ताट घेतलं वाढायला आणि मस्त भाकर ठेवली, मुंग्याच्या शेंगाची भाजी आणि खूप जास्त मस्त टेस्टी झालं होतं आणि खूपच मस्त असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला ब्लॉग सांगायला विसरू नका, सबस्क्राईब करा.